घोसरवाड इथं आचार्य श्री एकशे आठ शीतल सागरजी महाराज यांची बारा वर्षानंतर आगमनानं भव्य संवाद्य मिरवणूक. श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर, घोसरवाड इथं भव्य गुरुमंगल आगमन सोहळ्यानिमित्त शांतमूर्ती वात्सल्य रत्नाकर आचार्य श्री एकशे आठ शीतल सागरजी महाराज व ऐलक तीर्थसागर महाराज यांचा घोसरवाड नगरीमध्ये बारा वर्षांनी मंगलमय आगमनानिमित्त समस्त जैन समाजातील श्रावक श्राविक भगिनींनी महाराजजींचा पादपूजा करून दर्शन घेतलं. त्यानंतर संपूर्ण घोसरवाड नगरीत भव्य सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर दुपारी ठीक तीन वाजता महाराजजींचा प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या महाराजजींच्या प्रवचनाच्या उपदेशानं श्रावक श्राविकांनी मंत्रमुग्ध झाले होते. यावेळी श्री धनपाल जुगळे सर, कल्लाप्पा बस्तवाडे, विद्याधर बारवाडे, सुकुमार मगदुम, सुरेश मगदुम, आदित्य मुरसुंडे, अभय बारवाडे, सुनील अकिवाटे, बापू आरबोळे, सुरेश बारवाडे, दर्शन शेट्टी, सुरेश जुगळे, प्रकाश बारवाडे, अजित मुरगुंडे, विजय मगदुम, दादा पाटील व पिं- पिंटू बारवाडे आदी कार्यकर्त्यांसह समस्त जैन समाजातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी बाळासू कोकणे, घोसरवाड.